सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय शिवकुमारजी जाधव साहेब यांचा हा विशेष सन्मान या सोहळ्याच्या वतीने, या कार्यक्रमाच्या वतीने आपण इथे करत आहोत. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांवर ज्यांची विशेष कृपा सातत्याने राहिली आहे, पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय बाविस्कर साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी पुनश्च एकदा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक, नगरसेवक आणि शहापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक माननीय हरीशजी पष्टे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण हा विशेष सन्मान इथे पार पाडत आहोत.
मत मांडा, पण नारी शक्तीसमोर खुद्द भगवंतांनी हात टेकलेले आहेत. आम्ही तर एक सर्वसामान्य मनुष्य आहोत. पण आता विषय दिलेलाच आहे, तर त्या विषयाच्या अनुषंगाने काही सूचना मी तुम्हाला देऊ इच्छितो, कारण इथे बहुसंख्यक महिला उपलब्ध आहेत. बऱ्याच जणांच्या आपल्या अलीकडच्या काळामध्ये एक विशिष्ट प्रकारचा गुन्हा म्हणजे सोनसाखळी चोरीचा गुन्हा, ज्याला आपण चेन स्नॅचिंग म्हणतो, अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये खूप वाढ झालेली आहे. त्याचबरोबर घरफोडीचे गुन्हे किंवा घरातील वस्तू चोरीला जाणे, घरातून सोने पैसे चोरीला जाणे याचं एक प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. तर मी तुम्हाला थोडक्यामध्ये आपण काय दक्षता घ्यावी याच्याबाबत सांगणार आहे. आता आज बऱ्याचशा महिला इथं सजून धजून आलेल्या आहेत. बऱ्याच जणांनी आपल्या घरात होते नव्हते तेवढे सगळे स्वर्ण अलंकार, आभूषण सगळे घालून इथे अगदी थाटामाटात आलेले आहेत. पण हेच स्वर्ण अलंकार एखाद्या रस्त्यात जाता जाता जर कुणी चोरलं किंवा कुणी काढून घेतलं तर तो गुन्हा झाला, तर ते फार नुकसानकारक आहे तुमच्यासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. म्हणूनच आपल्याला काही त्याच्यामध्ये सूचना द्यायच्या आहेत. विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही गळ्यामध्ये किंवा आपण अंगावरती एखादा स्वर्ण अलंकार, महत्त्वाचा दागिना आपण जेव्हा आभूषण घालतो, त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला करायचं की ते स्कार्फने किंवा अशा पद्धतीनं ते झाकून ठेवायचं की समोरच्या व्यक्तीला ते दिसलं नाही पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, सर घालतोच आम्ही दाखवण्यासाठी, तर ते झाकायचं कशाला? बरोबर आहे की नाही? आता तसं आहे तर ते दाखवायचं कशाला? पण कसं आहे, ते जर चोरांपासून वाचवायचं असेल, कारण तुम्हाला ते रस्त्यावर तर दाखवायचं नाहीये. आपण स्वर्ण अलंकार घालून जातो आता इथे जसं कार्यक्रमाला, तर मधल्या रस्त्यात दिसून उपयोग आहे का त्याचा? दिसलं इथेच पाहिजे. तुम्ही एखाद्या विशिष्ट ठिकाणी कार्यक्रमाला जाता, लग्नाला जाता, ते तिथे दिसले पाहिजे. त्यावेळी तुम्ही ठराविक काळजी घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही रस्त्यावरून चालता, जेव्हा तुम्ही अंगावरती सोनं घातलेलं असतं, तेव्हा तुम्ही ही काळजी घ्या की तुम्ही एकट्या नसल्या नाही पाहिजे. नाही, तुमच्या सोबतीला कोणतरी असावं. तुमच्या आजूबाजूला तुमच्यावरती कोण लक्ष ठेवून आहे का? एखादं वाहन तुमच्या आजूबाजूला फिरतंय का? मग आता वाहन कसं शोधायचं? तर हेल्मेट घातलेला किंवा तोंडाला मास्क बांधलेला, तोंड झाकलेला संशयित व्यक्ती कोण आपल्या आजूबाजूला फिरताना दिसतोय का? एखादी गाडी अशी असेल त्या गाडीला नंबर प्लेट नसेल, अशी आपल्यावरती लक्ष ठेवून आहे का? या गोष्टीची काळजी घेता. आता काही लोक जण चांगल्या प्रकारचं सोनं घालून सकाळ सकाळी 5:30 वाजता मॉर्निंग वॉकला जातात.
आता सकाळी 5:30 वाजता एवढं सोनं घालून मॉर्निंग वॉकला कोण जाईल का? मग अशा वेळी आपण काही दक्षता पाळायच्या आहेत की जेव्हा आपण घरातून बाहेर पडू, एका खाजगी कामासाठी जात असू जिथे गरज नाहीये, अशा ठिकाणी आपण स्वर्ण अलंकार परिधान करूच नये. त्यामुळे ते आपल्याला टाळता येईल. त्याच्यानंतर एकटे असताना सुद्धा आपण असे जास्त करून महागडे वस्तू सोन्याच्या गळ्यात घालून किंवा हातातले मोबाईल, पर्स हे व्यवस्थित जपाव्यात. एकटे असताना एवढं काही कॅरी करू नये. आणि घरफोडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण जेव्हा घरी असतो, बरेच आपल्याकडे आजकाल सेलर येतात किंवा काय म्हणतो विक्रेते येतात, हॉकर्स येतात आपल्या घरी, हे घ्यायचंय का, ते घ्यायचंय का, कोणतरी स्कीम द्यायला येतं, 1700 रुपयाचा मिक्सर घेतला की तुम्हाला 5000 रुपयाचा गिझर फ्री, अशा काहीतरी स्कीम लोक सांगायला येतात. तर अशा अनोळखी माणसांना एंटरटेन करू नका. तुम्ही घरात एकटे आहात, तुमचे पती कामावरती गेलेत, मुलं शाळेत गेलीत किंवा मुले बाहेर गेलीत, असं त्याला भासून देऊ नका. मग त्याला जाणवलं नाही पाहिजे की तुम्ही घरात एकटे आहात, घरात कोणतरी आहेत. आणि शक्यतो सोसायटीमध्ये किंवा तुमच्या परिसरामध्ये अनोळखी इसम, अनोळखी विक्रेते ह्या लोकांना प्रवेश देण्याचं टाळा आणि अनोळखी लोकांसोबत संपर्क करण्याचा प्रयत्न टाळा. जर तो तुमच्या ओळखीचा नाहीये तर त्याच्याशी जास्त चर्चा करण्यात काही अर्थच नाहीये. आपल्याला देणं घेणं नाही, पटकन त्याच्याशी बोलून दरवाजा लावून घ्या. किंवा अनोळखी व्यक्ती आल्यानंतर दरवाजा उघडलाच पाहिजे असं कुठं काही बंधन नाहीये. आणि जर संशय तुम्हाला आला, तुम्हाला जर असं काही भीतीदायक वाटलं तर तुम्ही 100 नाही तर 112 नंबरला कॉल करून तुम्ही तत्काळ पोलिसांना मदतीला बोलवू शकता. बरोबर आहे की नाही? त्यामुळे आता माझी अशी सगळ्यांना विनंती आहे महिलांना की काही गोष्टी तुम्ही तुमच्या पद्धतीने जर काळजी घेतली तर होणारं तुमचं नुकसान आणि आम्हाला भविष्यात होणारा तो त्रास ह्या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे कमी करता येतील. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तशी काळजी घ्या. काही अडचण आली तर 112 नाही तर 100 नंबरला कॉल करा. पोलीस सदैव तुमच्या मदतीला आहेत. पोलीस तत्काळ तुमच्या घटनास्थळी मदत करायला तिथे पोहोचतील. आणि तुमचा कार्यक्रम यशस्वी हो, चांगला हो. हरीजी पष्टेंनी संधी दिली, एवढ्या मोठ्या जनसमुदायाला सूचना देण्याकरता मला एक संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.